शासनाने रस्ता रुंदीकरणाचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून राबविला आहे. रस्ता रुंदीकरणामुळे अपघात कमी होतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र तसे झालेले नाही. राष्ट्रीय महामार्ग असो की गावागावाला जोडणारा रस्ता असो, या रस्त्यांवर दररोज कमी अधिक गंभीर परिस्थितीचे अपघात होत आहेत. असाच अपघात शिरपूर शिंदखेडा रस्त्यावर झाला. परिवहन महामंडळाची MH 14 BT 2112 ही बस शिरपूरहून शिंदखेडाकडे निघाली होती. शिरपूरपासून काही अंतरावर असतानाच समोरून येणाऱ्या RJ 11 CC 3487 या क्रमांकाच्या ट्रकने धडक दिली. ही धडक इतकी गंभीर होती की अपघातात बसमधील एका 9 वर्षीय परी सोनवणे या बालिकेचा मृत्यू झाला. अपघातात बसमधील अन्य 40 पैकी 26 प्रवासी कमी अधिक प्रमाणात जखमी आहेत. त्यांना तातडीने शिरपूर येथील जिल्हा उपरुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची नोंद शिरपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. अपघातानंतर बस आणि ट्रक चालक बेपत्ता झाले आहेत. या अपघातात बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.